नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण छान अशा न्यू कलेक्शन साड्या बघणार आहोत. सध्याच्या 2026मध्ये ह्या साड्या खूपच फॅशनमध्ये असणार आहेत, कारण ह्या सगळ्या साड्या न्यू लॉन्च आहेत. यामध्ये तुम्ही बघतच असाल की ही साडी आणि त्यावर छान असं जरी वर्कचे डॅश वर्क केलेलं आहे. पदरही पूर्ण जरी वर्कचा आहे आणि पदराला टसल्सही दिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा, काठाला 3 एलिफंट्स दिलेले आहे. सध्या एलिफंट वर्कच्या साड्या ह्या खूपच फॅशनमध्ये आहेत, तर बऱ्याच पॅटर्नमध्ये ह्या साड्या बनवल्या जात आहेत. तर ही साडी ही पूर्ण जरी वर्कची आहेत, बिलकुलही प्रिंट नाही आणि अगदी न्यू लॉन्च साडी आहेत. या ठिकाणी तुम्ही बघतच असाल की पदर किती पूर्णपणे भरलेला रिच असा पल्लू आहेत, जरी वर्कचा पल्लू आहेत आणि ते एलिफंटचे जे तुम्हाला वर्क दिसत आहे तेही पूर्ण जरी वर्क आहेत आणि ऑल ओव्हर तुम्हाला जो लायनिंगचा बुट्टा दिसत आहे तोही पूर्ण जरी वर्कचा आहे. या साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्लाऊजही बघा किती सुरेख दिलेला आहे, पूर्ण बुट्टीचं ब्लाऊज दिलेला आहे आणि स्लीव्जला एलिफंटचं जरी वर्क येईल अशा प्रकारे ही डिझाईन केलेली आहे. साडीमध्ये भरपूर असे कलर्स बनवलेले आहेत. कलर्स कॉन्सेप्टही अगदी न्यू लॉन्च आहेत. हे कलर तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. या साड्यांमध्ये अगदी न्यू कलर मॅचिंग बनवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला ह्या साड्या घ्यायच्या असेल तर लवकरच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करून साड्या ऑर्डर करू शकतात. त्यानंतर डेली यूजसाठी जर तुम्ही साडी बघत असाल आणि तुम्हाला छान अशी डिसेंट लुक देणारी डेली यूजसाठी साडी हवी असेल तर ही साडी अतिशय छान आहे. डोला सिल्क म्हणून अगदी सॉफ्ट अशी ही साडी आहे. सिफॉन कपडा येतो आणि या ठिकाणी तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघत असाल की ब्लॅक, येलो आणि पिंक. येलो कलरही नाही, असा हळदी कलर या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळे साडी ही अगदीच छान दिसत आहे. वेअर केल्यानंतर लुक बघा किती सुरेख येत आहे. त्यावर छान असा कॉन्ट्रास्ट पिंक कलरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे साडी ही खूपच सुंदर दिसत आहे. ही तुम्हाला अवघ्या 900 रुपयामध्ये मिळून जाणार आहेत. तर लवकरच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता आणि साडी ऑर्डर करू शकता. त्यानंतर ही जी साडी बघत असाल तक्षशिला पॅटर्नमध्ये साडी आहे, पण आपण काठाच्या डिझाईन ह्या वेगवेगळ्या बनवलेल्या आहेत आणि बुट्टाही बघा किती वेगळा आपण या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला काठ आणि बुट्टा हा वेगळा मिळणार आहेत आणि ही साडी अवघ्या तुम्हाला 1000 रुपयामध्ये मिळणार आहे. तर लवकरच तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकतात आणि अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळणार आहेत आणि कपडा क्वालिटी अगदी रिच क्वालिटीचा आहे. अगदी सॉफ्ट सिल्कमध्ये ही तक्षशिला आपण बनवलेली आहे. तर ही जी साडी बघत आहात यावर तुम्हाला नथीचं डिझाईन दिसत असेल आणि काठही बघा किती छान असे बनवलेले आहेत.
कॉन्ट्रास्ट मॅचिंगही अगदी वेगळे आहेत. या ठिकाणी पूर्ण जरी वर्कचे कार्ड दिलेले आहे. बुट्टाही हा पूर्णपणे वेगळा आहे. दरवेळच्या साड्यांसारखा या साडीवर बुट्टा नाहीत. Green colour with golden zari work किती छान असं कॉम्बिनेशन यामध्ये दिसत आहे. तर नक्कीच तुम्ही ही साडी अगदी कमी रेंजमध्ये घेऊ शकता. त्यानंतर आपण एलिफंट बॉर्डरमध्येच न्यू साडी लॉन्च केलेली आहे. ही साडी पूर्णपणे प्लेन आहे आणि काठाला छान असं जरी वर्क केलेलं आहे आणि ते जरी वर्कवर छान असं एलिफंटचं आपण डिझाईनही केलेली आहे. पदरालाही एलिफंटचं जरी वर्क केलेलं आहे, त्यामुळे साडी ही खूपच छान दिसत आहे. साडी पूर्णपणे प्लेन असली आणि काठच हे डिझाईन असले की ही साडी अगदी रिच लुक देत असते. बऱ्याच लेडीजला प्लेन साड्या ह्या खूप आवडत असतात आणि न्यू अगदी असं या साडीमध्ये वेअर केल्यानंतर आपलं डिसेंट लुक येणार आहेत. ही साडी अगदी सॉफ्ट सिल्क आहेत आणि तुम्ही बघतच असाल की हा पॅरोट ग्रीन कलर किती सुरेख दिसत आहे. ब्लाऊज पीसलाही पूर्णपणे बुट्टा दिलेला आहे. रेड कलर यामध्ये खूप छान दिसत आहे. यामध्ये आपण ऑफ व्हाईट कलरही बनवला आहे. ऑफ व्हाईट कलर तर एकदमच रिच दिसत आहे. तुम्हाला जर ऑफ व्हाईट कलरची साडी घ्यायची असेल तर नक्कीच या पॅटर्नमध्ये तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकता आणि तीही अगदी कमी रेंजमध्ये. रेड कलरवर गोल्डन जरी वर्कचे एलिफंट वर्क किती सुरेख दिसत आहेत हे तर तुम्ही बघतच आहात. त्यानंतर सर्वांचा आवडता ब्ल्यू कलर, तर त्यावरही आपण ही साडी बनवलेली आहेत आणि यावरही बघा हे जरी वर्क किती उठून दिसत आहे. सिल्वर जरी वर्क आहे, त्यामुळे खूपच सुंदर असं या साडीचं लुक येणार आहे. साडी पूर्णपणे प्लेन असली आणि काठ असले की साडी ही अगदी डिसेंट अशी दिसत असते. त्यानंतर बघा हा एक पीच पिंक कलर आपण यामध्ये बनवलेला आहे. यामध्ये भरपूर अशी कलर मॅचिंग आहेत. यामध्ये मी थोडेच कलर शो केलेले आहेत, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. पण या ठिकाणी तुम्हाला जे सिलेक्टेड कलर दाखवले आहेत ते खरंच खूपच ट्रेंडी कलर आहेत. हा रामा ग्रीन कलरही यामध्ये खूप सुरेख दिसत आहे. त्यावरही एलिफंटचं जरी वर्क उठून दिसत आहेत. सॉफ्ट बनारसी सिल्कचा कपडा आहे. हा बघा व्हाईट कलर यामध्ये बनवलेला आहे आणि त्यावरची जरी वर्क किती सुरेख दिसत आहे. अगदी रिच लुक तुम्ही ही साडी वेअर केल्यानंतर येणार आहे. तुम्हाला ऑफ व्हाईट कलरमध्ये जर कोणी साडी बघत असाल तर ही साडी नक्कीच ऑर्डर करा, तुम्हाला खूपच आवडणार आहेत. त्यानंतर सध्याची फेमस असलेली ही साडी आपण बनवलेली आहेत आणि तीही अगदी कमी रेंजमध्ये अवघ्या 1000 रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहेत. सॉफ्ट सिफॉन कपडा आहेत, अगदी सिल्क शाईन करतो हा कपडा आणि त्यानंतर काठाला मिरर वर्क दिलेला आहे आणि त्यावर छान असं जास्वंदीच्या फुलांचं एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे, त्यामुळे साडी ही खूपच उठून दिसत आहेत. हा कलर थोडासा पिस्ता कलर आहे. यामध्ये तुम्हाला ऑफ व्हाईट कलर दिसत असेल, कपड्यावरची शाईन तुम्हाला दिसत असेल, किती छान अशी शाईन आहे. ही साडी अगदी रिच लुक देते आणि अगदी सॉफ्ट अशी ही साडी आहे. वेअर केल्यानंतर खरंच खूप सुंदर अशी ही साडी दिसत असते आणि त्यावर आपण अगदी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बनवलेला आहे आणि ब्लाऊजलाही पूर्णपणे मिरर वर्क केलेला आहे. रिअल मिरर वर्क पूर्ण साडीला आणि ब्लाऊजला आहेत. साडी या ठिकाणी बघा वेअर केल्यानंतर किती सुरेख दिसत आहे. पिस्ता कलर आहेत आणि त्यावर येलो कलरचं ब्लाऊज, त्यामुळे साडीचा लुक हा खूपच उठून दिसत आहेत. या ठिकाणी तुम्हाला साडी वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे ही तर आयडिया येतच आहे. यामध्ये आपण ब्लॅक कलरही बनवलेला आहे. तुम्हाला संक्रांत स्पेशल ब्लॅक कलर घ्यायचा असेल तर ही साडी नक्कीच घेऊ शकता. पिस्ता कलरमध्येच आपण ब्लॅक कलर मॅचिंग बनवलेली आहेत आणि त्यावर छान असे पिंक कलरचं ब्लाऊज आपण दिलेला आहे आणि पिंक फ्लावर असल्याने ही साडी खूप सुरेख दिसते. तर तुम्हाला या सगळ्या साड्या ऑर्डर करायच्या असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर.